अशी गरम गरम मऊ लुसलुशीत तांदळाची भाकर आणि ना मस्त झणझणीत वाटाण्याचा ठेचा. छान असं ताज्या वाटाण्यांचा झणझणीत ठेचा कसा बनवायचा, करूयात रेसिपीला सुरुवात. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त झणझणीत वाटाण्याचा ठेचा. वाटाण्याचा ठेचा बनवण्यासाठी नाही तर मी ताजे वाटाणे सोलून घेतलेत बघा. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. थोडंसं एक चमचाभर कोण्या वाटाणे भाजून घेऊया. फक्त एक चमचाभर तेल टाकायचा आणि 2 मिनटं वाटाणे छान असे भाजून घ्यायचे. मीडियम गॅसवरती आहे ना वाटाणे थोडेसे भाजून घेऊ. बघा 1-2 मिनिटातच वाटाणे इथं भाजून झालेले आहेत. भाजलेले वाटाणे टाकूया एका ताटलीमध्ये. हे थंड होतेत ना तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण बनवून घेऊया. बघा इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ना 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं थोडंसं असं बारीक करून टाकायचं आणि 5-6 हिरव्या मिरच्या, हे तिखट हिरवी मिरची आहे, आणि टाकूया थोडीशी कोथिंबीर. आता हे वाटून घेऊ आपण मिक्सरमधून. थोडीशी जिरी टाकायची अर्धा चमचा. आता हे मिक्सरमधून आहे ना थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं. बघा इथं वाटण आहे ना आपलं तयार झालेलं आहे. छान हिरवं वाटण तयार झाले बघा. आता आपण वाटाण्याचा ठेचा बनवून घेऊया. वाटाण्याचा ठेचा बनवण्यासाठी आहे ना थंड झालेले वाटाणे आहे ना इथं मी एक चॉपर घेतलेला आहे. ह्या चॉपरमध्ये टाकून आहे ना वाटाणे थोडेसे बारीक करून घ्यायचे. वाटाणे थंड झाल्यानंतरच आपल्याला आहे ना हे चॉपरमधून बारीक करून घ्यायचं आहे. लय बारीक पण करायचं नाही, थोडंसं असं एका वाटाण्याचे ना 2-2 भाग झाले पाहिजे. चॉपरचं झाकण लावून हे वाटाणे आपण चॉप करून घेऊया. थोडंसं जाडसरच चॉपरने थोडंसं जाडसरच आपण हे चॉप करून घेऊ. बघा हे असे. आता काय करायचं, ज्या कढईमध्ये आपण वाटाणे भाजले ना तीच कढई परत गॅसवरती ठेवूया. टाकूया 2 चमचे तेल. वाटाणे भाजताना पण आपण तेल टाकलेलं आहे ना, इथं 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता टाकूया कढीपत्ता. जिरी तर आपण वाटणामध्ये टाकलेली आहे, आता जिरी नाही टाकली तरी चालेल. कढीपत्ता भाजला की हे बनवून घेतलेलं वाटण टाकायचं.
मीडियम गॅसवरती ना वाटण छान असं भाजून घ्यायचं, तेलामध्ये परतून घ्यायचं. छान असं हे वाटण परतून घेऊ. आता टाकूया थोडीशी हळद, पाव चमचा. चवीपुरतं मीठ. वाटणामध्ये आपण मीठ नाही टाकलं ना, चवीपुरतं मीठ टाकलं. परतून घेऊ आता. वाटण छान परतलं ना की आपण चॉप करून घेतलेले वाटाणे टाकायचे ह्याच्यामध्ये. छान असं वाटण परतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ना चॉपरमध्ये चॉप करून घेतलेले वाटाणे टाकायचे. मिक्स करून घेऊया. छान असं परतून घ्यायचं वाटणामध्ये हे वाटाणे. 1-2 मिनटं असं परतून घेतल्यानंतर आहे ना झाकण ठेवून आपल्याला हे 5 मिनटं छान असं वाफेवरतीच मीडियम गॅसवरती आहे ना झाकण ठेवून आपण वाफेवरती हे शिजवून घेऊया. भाजून तर घेतलेलेच आहेत वाटाणे. बघा 5 मिनटानंतर आहे ना झाकण काढून पाहूया. छान असं झणझणीत वाटाण्याचा ठेचा इथं आपला तयार झालेला आहे. बारीक केलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर आपण वाटणामध्ये पण टाकलेली आहे, आता पण थोडीशी टाकू. मिक्स करून घेऊ थोडंसं. तयार झाला मस्त झणझणीत वाटाण्याचा ठेचा. छान अशी मऊ लुसलुशीत तांदळाची भाकर आणि हा वाटाण्याचा ठेचा इतका मस्त लागतो ना खायला. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. आपण वाटाण्याचा ठेचा सर्व करून घेऊया. किती छान हिरवा रंग आलेला आहे आणि खायला तर तेवढाच चवदार झाला आहे. असं गरम गरम तांदळाची भाकर आणि वाटाण्याचा ठेचा खायला खूप छान लागतो. बघा याच्यासोबत आहे ना फक्त एक फोडलेला कांदा घ्यायचा. कांदा, वाटाण्याचा ठेचा, तांदळाची भाकरी. तर ही रेसिपी बनवलेली तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि तुम्ही पण आहे ना या पद्धतीने झणझणीत वाटाण्याचा ठेचा एकदा नक्की बनवून बघा. तर ही वाटाण्याचा ठेचा बनवलेली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Sunita Nannavare चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवीन नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.